पणजीतील एका जुगार अड्ड्यामध्ये अर्थात तारांकित हॉटेलच्या कॅसिनोमध्ये बुधवारी उत्तररात्री झालेल्या फ्री स्टाईल हाणामारीत मूळ मध्य प्रदेशच्या सुरक्षा रक्षकाचा बळी गेला, तर गोव्याचा सुरक्षा रक्षक गंभीर जखमी झाला. या घटनेनंतर पंचवीस वर्षांचा अट्टल हैदराबादी गुन्हेगार अब्दुल अल्ताफ दाबोळी विमानतळाच्या दिशेनं पळाला होता. मात्र पोलिसांनी वाटेतच त्याला अटक केली. अठ्ठावीस मे रोजी उत्तर रात्री राजधानी पणजीत नेमकं काय घडलं, पाहूया सविस्तर वृत्तांत. पणजी शहरालगत वाहणाऱ्या मांडवी नदीत पाच महाकाय जहाजांमध्ये आणि जमिनीवरील काही पंचतारांकित हॉटेलमध्ये रात्रभर जुगाराचे अड्डे चालू असतात. देश विदेशातील गर्भश्रीमंत लोक या अड्ड्यावर जुगार खेळण्यासाठी आणि मौज मजा करण्यासाठी रांगा लावत असतात. याच कॅसिनोंमध्ये अधूनमधून गुन्हेगारीच्या घटना घडत असतात. अशीच एक घटना अठ्ठावीस मे रोजी मध्यरात्री कार्निव्हल नावाच्या कॅसिनोमध्ये घडली. गुन्हेगारीत तरबेज झालेला हैदराबादमधील पंचवीस वर्षांचा अब्दुल अल्ताफ हा संशयित या कॅसिनोत जुगार खेळण्यासाठी आला होता. मात्र काही कारणांवरून त्याचं सुरक्षा रक्षकांशी भांडण झालं. हे भांडण इतकं विकोपाला गेलं की त्याचं पर्यावसन हाणामारीत झालं. रागाच्या भारात अब्दुलनं जिन्याला जोडलेली लाकडी काठी उखडून काढली. त्या काठीला लोखंडी क्लॅम्प होता, तोच त्यानं सुरक्षा रक्षकांवर हाणला. यामुळं मूळ मध्य प्रदेशच्या धीरू शर्मा या तेहतीस वर्षांच्या सुरक्षा रक्षकाचा मृत्यू झाला. फोंड्याजवळील शिरोडा भागातील रहिवासी असलेल्या सत्तावीस वर्षीय सत्यनारायण गावकर या सुरक्षा रक्षकाच्या डोक्याला गंभीर इजा झाली आहे. त्याच्यावर goa वैद्यकीय महाविद्यालयात उपचार सुरू आहेत. दरम्यान पहाटे तीन वाजून दहा मिनिटांनी पणजी पोलिसांना या घटनेची माहिती मिळाली. त्यांनी लगेच एक पथक तयार करून हल्लेखोराचा शोध सुरू केला. तेव्हा हल्लेखोर दाबोळी विमानतळाच्या दिशेनं गेल्याचं समजलं. त्यांनी लगेच धाव घेऊन त्याला अटक केली. पोलिसांनी कसून चौकशी केली असता त्याच्या विरोधात हैदराबाद police स्थानकात अनेक गुन्हे नोंद असल्याचं उघडकीस आलं. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि गोव्यातील घडामोडी नेमकेपणानं जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.